दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या लातूर लोकसभेच्या मतदानाला सुरुवात झाली आहे. लातूर लोकसभेतील अनेक मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगा लावल्यात. उन्हाचा तडाखा लक्षात घेता सकाळपासूनच लोक घराबाहेर पडलेले आहेत. लातूर विधानसभा मतदारसंघातील 2075 मतदान केंद्रावर हे मतदान पार पडते. लातूर लोकसभेतील 18,83,583 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून 150 पोलीस अधिकाऱ्यांसह 2286 पोलीस कर्मचारी आणि 1100 होमगार्ड देखील तैनात करण्यात आले. जवळपास 8300 अधिकारी कर्मचारी हे निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत.
5 वर्षासाठी आपल्याला मनपसंत सरकार पाहिजे आहे, त्यामुळे आपण मतदानाचं कर्तव्य योग्य रीतीनं पार पाडणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. एवढं एक आपल्याला पॉवर आहे की आपण कोणाला निवडून देणार आणि कोण चांगलं काम केलं विचार करून मतदान करायचं, कुठल्याही मोहाला बळी पडायचं नाही आणि आपले हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, प्रत्येकाने पार पाडायचं.
हा आपला सर्वात मोठा अधिकार आहे, सगळ्यात मोठी पॉवर आहे आपली, त्यामुळे ही सर्वांनीच या पॉवरचा उपयोग केला पाहिजे.